राज्य दुसऱ्यांदा राज्य किंवा बाहेरच्या लोकांचं आलं एक फलटण येतोय त्या निराजव दर्दनाच्या पाण्याचं उद्घाटन करतोय एक घाटाच्या वर्ण येतोय त्या आमच्या रेडे सारख्या गावामध्ये सांगतोय की तीन महिन्यात पाणी देतो मी या मसुबाची शपथ घेऊन सांगतो खरा ना रेडेकर आणि योग तर योग भिडोवर नालाय ह्या नालाय हाकलून दिलं पाहिजे निरा देवदार धरणाची निर्मिती होऊन तीस वर्ष झाली तरी या राजकर्त्यांनी नुसती आश्वासना दिली आणि आतापर्यंत या शेतकऱ्याला पाण्याचा ठेंबही मिळाला नाही मित्रांनो याच बावीस गावातल्या शेतकऱ्यांना जर पाणी मिळालं तर या बावीस गावातला शेतकरी असू द्या तरुण वर्ग असू द्या हे गाव सोडून बाहेर उदरनिर्वाह करण्यासाठी जाणार नाही हेच लक्षात घेऊन उत्तमराव जानकर साहेबांनी पदयात्रा काढली त्या विधानसभेमध्ये त्या विधानसभेच्या पायऱ्यावरती आपल्या शेतकऱ्याच्या पोशाखामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं मित्रांनो या बावीस गावाला आपल्याला जर पाणी मिळवायचं असेल तर आपण ताकदीने उतरलं पाहिजे आपल्या बरोबर मतदारसंघाचे खासदार आहेत आमदार पण आहेत हे आपल्या हक्काचं पाणी आहे आपली मागणीच असता आहे की आपण या सरकारला मागणी करत नाही की तुम्ही नवीन धरण तयार करा आणि त्यातून आम्हाला पाणी द्या कारण या धरणामध्ये माहिसर तालुक्यासाठी तीन हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे त्या हक्काचे पाणी मिळण्यासाठी आज आपण सगळेजण इथे उपस्थित आहात खर तर मला तुमचा सुद्धा अभिमान वाटतो की कोणताही संघर्ष करत असताना कोणताही लढाई करत असताना आपल्याला लढाई ही टोकाची करायची असते आपण लढाई केली तरच आपल्याला कोणतंही बी काम होतं आणि ते आपण उत्तमराव जानकरकडून शिकलो जर पाणीच मिळवायचं असेल तर आपण पाठीमागच्या वेळेस मला वाटतं पन्नास पन्नास दिवस झाले आपण कोतळ्यामध्ये ते सांगता सभा केली पण आज इथून पुढं पन्नास दिवस बाकी आहेत उत्तमराव जानकर साहेबांनी या सरकारला अल्टिमेटम दिला चिया, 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 चिया। की जर येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये जर तुम्ही टेंडर नाही काढलं तर आम्ही त्या मंत्रालयासमोर उपोषण करू आंदोलन करू आणि मित्रांनो आपल्याला ते ला करावंच लागेल या सरकारला आपण भांडून पाणी आणलं पाहिजे आपण सर्वांनी ताकदी त्या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो आजपर्यंत अनेक राजकर्त्यांनी आश्वासनं दिली आपल्या तालुक्यावर आपल्या जिल्ह्यावर नाहीत आपल्या देशावर इंग्रजाच एकशे पन्नास वर्ष राज्य होत परंतु या मायसिरस तालुक्यावर हे दुसऱ्यांदा राज्य दुसऱ्यांदा राज्य या बाहेरच्या लोकांचं आलं एक फलटण वरन येतोय या निरादेव दरजनाच्या पाण्याचं उद्घाटन करतोय एक घाटाच्या वरन येतोय ते आमच्या रेडे सारख्या गावामध्ये सांगतोय तीन महिन्यात पाणी देतो मी या मसुबाची शपथ घेऊन सांगतो खरा घेणार रेडकर आणि ह्या हाकलून दिलं पाहिजे ह्या एकच काम आहे की एकत्र यायचं या माळेश्वर तालुक्यामध्ये विरोधक कोण आहेत उदाहरणार्थ विष्णुपंत नारनवर त्या विष्णूपंत नारनवायचं काय काम करतोय छोटासा कुलर आहे त्या बगल बच्च्यांनी काहीतरी त्याची काढायचं उदाहरण त्यांना लाईट बिल रिस्तर आहे लाईट आहे त्याची परंतु लाईट बिल भरलं नाही लाईट बिल थकित आहे ह्या अधिकाऱ्याला फोन करायचं आणि ते कनेक्शन अशा पद्धतीनं अनेक लोकांना त्रास त्याने काम चालू आहे मित्रांनो ह्या जर प्रवृत्ती संपवायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल हा माळश्वर तालुका स्वाभिमानीचा तालुका आहे हा स्वाभिमानी जनतेचा तालुका आहे आणि हा कुठल्याही तशा तिला संकटाला मागण्या हटणारा तालुका आहे मित्रांनो जरी गवळा झेलायची वेळ आली या पाण्यासाठी तर आपल्याला सगळ्याला तिथं पुढं व्हावं हो लागल आणि दुसरं सांगायचं सा म्हणले तर मला एक गोष्ट आवर्जून सांगू वाटते ज्या वेळेस त्या मार्कवर या ठिकाणी त्या भाजपने सभा घेतली उत्तमराव जानकरांनी यांनी युएमएनच्या विरोधात उठाव केला अख्ख्या देशामध्ये युए मध्ये घोटाळा आहे शंभर टक्के फायनल झालं की लोकांच्या मनाला लोकांना समजायला लागलं की शंभर टक्के मध्ये घोटाळा आहे त्यावेळेस या भाजप सभा घेतली आणि त्या सभेमध्ये एक माझी माझ्या आमदाराने एक वर्तव्य वक्तव्य केलं मित्रांनो दोन हजार एकोणीस ची निवडणूक होती त्यावेळेस मोहिते पाटलाने एका व्यक्तीला उमेदवारी दिली तो गोरा आहे का काळा आहे का तांबडा आहे काही का बघितलं नाही परंतु त्यांनी उमेदवारी दिली उमेदवारी दिली त्यांना पंधरा दिवसामध्ये निवडून आणलं पंधरा दिवसाने निवडून आणल्यानंतर तो बाप झाला सांगायचा उद्देश त्या ठिकाणी तो दंड ठोकतोय कुणावर वाटतं बाबा साठ ते पासष्ट वर्ष वय आहे मित्रांनो ती त्याच्या बापाच्या वयाच आहे आणि बापाच्या वयावर तो दंड ठोकतो दंड कुणा पण ठेवायचा असतो पैलवाना बरोबर किंवा त्याच्या लेवलच्या बरोबर आणि ज्या व्यक्तीने त्याला निवडून दिलं ज्या महिती पाटला रात्रीचा दिवस केला त्या व्यक्तीला त्यांनी त्याच्यावर दण ठोकतोय का तर ह्याची रक्ताचा गुणधर्म आहे मित्रांनो हे गद्दार आहे आणि तुम्हा आम्हाला सगळ्याला माहित आहे त्याच्यामुळं तुम्ही हे करून राहा कि ही अवलादी एकदम घाण अवलाद आहे ही मायसेजला लागलेलं दुख नाही आणि आपल्या शरीराला एकांत वेळेस दुख दुखापत होती त्यावेळेस ती दुःख आपल्या शरीराला सगळं वेदना करत आणि मग आपण ज्यावेळेस ती दुःख फोडतो त्यावेळेस आपल्या वेदना कमी केशा पद्धतीने मळेसरी तालुक्याला लागलेलं एक दुःख आहे हे आपल्याला दुःख वेळेतच फोडावं लागेल आणि ते वेळेत दुःख फोडण्यासाठी मी सगळेच फोडाय आणि हे आपल्याला दुःख फोडावंच लागल काही पण हो द्या गोळ्या जनायची वेळ आली तर गोळ्या जळायला मी तयार आहे तुम्ही सगळे बरोबर आहात का नाही अरे मग आपल्याला ह्या जे इंग्रज सरकार पहिलं होतं आता ही यांचं सरकार आहे अरे कोण मायसर मध्ये काय लोक नाहीत का कोण फलटणवरन येतोय कोण हिकुंड येतोय कोण तिकुंड येतो अरे तुम्ही स्वाभिमानी स्वाभिमानी मायसर तालुका आहे स्वाभिमानी लोकांचा मायसरत तालुका आहे अरे कुणा तर मागे चार रुपयासाठी पडण्यासाठी नाही रे तुम्ही अरे तुम्ही विचार करा की आपली माणसं आहेत की आपल्यासाठी झटणारी माणसं आहेत हे असला अवला दिला वेळेत बाहेर काढा नाहीतर ही सर्वांना सगळ्याला दुःख करून बसतील मित्रांनो पाण्याला आपलं पन्नास दिवस इथून पुढं पन्नास दिवसाचा वेळ आहे पण चेअरमन साहेब जर ह्यांनी टेंडर नाही काढलं तर पन्नास दिवसांनी या मैसूर तालुक्यातले दोन हजार तुम्ही म्हणता पण पाच हजार तरुण त्या मुंबई या ठिकाणी तिथं आंदोलनासाठी येणार येणार का नाही आणि त्या ठिकाणी जरी गोळ्या झेण्याची जरी वेळ आली तर आमच्यासारखे हजार कार्यकर्ते तो गोळ्या झेला तयार आहेत सगळ्याच्या पुढे मी असेल आणि तुम्हाला सांगतो ह्या नालायकांनी तालुक्यानं आमच्या सुद्धा भरपूर संकट पुढे उभा केले अनेक प्रसंग आणलेत पण या संकटावर प्रसंग प्रसंगावर त्यांच्या संकटाच्या छतणावर नाचून आम्ही पुढे गेलो आम्ही बिहणार नाही माच्या वेळी सांगितले मॉडेल पण वाकणार नाही